मी शहाणी झाले ही कळल्यावर आईने माझे पंचप्राणाचे सोहळे केले. दिवा उतरवला, साखर भरवली. म्हणाली, आता जरा जपून, कुणाशी बोलताना किती बोलायचं याचं जरा भान ठेव आणि कुठं बोलायचं हे सगळं समजून घेण्याच्या वयात तू आलीस. हळूहळू समजेल तुला सारं. आई, असं वाटतं काहीतरी हरवलंय ग माझं. हरवलंय? आता हरवले ते तुझं बालपण. तू आता मोठी झालीस. नेहमीपेक्षा वेगळं हसत आई कामाला लागली. मला म्हणाली, पूर्ण विश्रांती घे आता. बरं झालं उद्या रविवार आहे आणि शाळेलाही सुट्टी आहे. घरात आई आणि मी दोघीच. पण आता मला वाटू लागलं कुणीतरी तिसरं सोबतीला आहे. वाटलं जे घडतंय ते कुणाला तरी सांगावं. पण मी कुणाला सांगू? धावत जाऊन गजेंद्र गुरुजींना सांगावं का? पण कसं सांगायचं? सारखे ते साधनेत मग्न असतात, कुठल्या तरी पोथीसमोर. ध्यानात का काय ते? त्यांच्या खोलीत गेलं की वाटतं काळोखाच्या गाभाऱ्यात पाऊल टाकले. कोणी कोणी येत नाही त्यांच्याकडे. आईच त्यांना पोळी भाजी घेऊन देते आणि त्याचेही ते पैसे देतात. पंधरा घरचा पोळी भाजीचा डबा, तसाच हा सोळावा डबा. किती कष्टानं वाढवला आईनं मला. चपात्याच्या करताना ती ढिगाऱ्यात हरवून गेलेली असते आणि तिकडे गजेंद्र गुरुजी पूजा अर्जा करत. मी सांगू तरी कुणाला की माझ्या मनात नेमकं चाललंय काय?